तर महायुतीमध्ये सरकारचा शपथविधीचा मुहूर्त अखेर ठरला असून पाच डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता मुंबईत आझाद मैदानात शपथविधी समारंभ होणार आहे. शपथविधी सोहळ्याची आझाद मैदानावर जय्यत तयारी सुरू आहे. शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान, भाजप नेते, कलाकार मंडळी देखील उपस्थित राहणार असल्याची चर्चा आहे. तर आज भाजप प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्याच्या तयारीची पाहणी केली आहे. तर पाच डिसेंबर हा ऐतिहासिक दिवस या ऐतिहासिक दिवस आहे. शपथविधीसाठी पंतप्रधान मोदी मोदी देखील येणार असल्यानं नियोजन व्यवस्थित व्हावं याकरता पाहणी करण्यात आली, अशी प्रतिक्रिया Chandrashekhar Bawankule यांनी दिली.
ऐतिहासिक दिवस आहे पाच डिसेंबर आणि त्यामुळं इथल्या येणारे जे नागरिक आहे, स्वेरिंग सेरेमनीला जे जे आम्ही आमंत्रित केले आहेत, म्हणजे सरकारने, काही लोक नागरिक येतील, त्यांची व्यवस्था योग्य पद्धतीने झाली पाहिजे याकरता थोडी पाहणी केली आहे.
मुख्यमंत्री कोण होणार याबाबतची चर्चा सुरू असतानाच आझाद मैदानामध्ये शपथविधीच्या तयारीला सुरुवात झालेली आहे. सध्या आपण आझाद मैदानात आहोत आणि या आझाद मैदानामध्ये Chandrashekhar Bawankule आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी येऊन पाहणी केलेली आहे. पाच डिसेंबर हा तारीख ही तारीख जरी निश्चित करण्यात आलेली असली तरी सुद्धा मुख्यमंत्री कोण होणार याबाबतची अधिकृत घोषणा ही अजून होणं बाकी आहे. चर्चा या विविध स्तरावरती सुरू आहे. सध्या आपण आझाद मैदानात जर बघितलं तर मोठ्या संख्येनं सर्व कर्मचारी जे आहेत ते काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. स्टेजची उभारणी असेल, बॅरिकेटिंग, आसन व्यवस्था अशा वेगवेगळ्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. तीनही पक्षांचे नेते यावेळेला उपस्थित असणार आहे. देशभरातून, राज्यभरातून अनेक मान्यवर यावेळेला उपस्थित असणार आहेत. या सर्व मान्यवरांना राज्य सरकारच्या वतीनं निमंत्रित सुद्धा केलं जाणार आहे आणि त्याकरता जे नियोजन असतं त्या संपूर्ण नियोजनाची पाहणी करण्यासाठी Chandrashekhar Bawankule हे आलेले होते. त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. ज्या पद्धतीची ही संपूर्ण तयारी आहे आपण बघतोय, तर तिन्ही पक्षांचे नेते उपस्थित असताना मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन होऊ शकतं आणि म्हणूनच याच आझाद मैदानामध्ये सभा झाल्या होत्या, प्रचाराचा नारा फोडण्यात आला होता आणि याच आझाद मैदानामध्ये जंगी असं शक्ती प्रदर्शन करत शपथविधी सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा पाच डिसेंबरला होणार आहे. व्हिडिओ न्यूज वसंतसह सुस्मिता भदाणे पाटील, news eighteen lokmat, मुंबई.
तर दुसरीकडे shivsena खासदार shrikant shinde यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे. मात्र या चर्चांना स्वतः shrikant shinde यांनी पूर्णविराम दिला आहे. माझ्या उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चा निराधार आणि बिनबुडाच्या असल्याचं वक्तव्य shrikant shinde यांनी केलंय. राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही, असं shrikant shinde यांनी स्पष्ट केलं.
त्यांनी असं म्हटलं की महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळं त्यांनी म्हटलंय की महायुतीच्या सरकारचा शपथविधी थोडा लांबल्यामुळं सध्या चर्चा आणि अफवा यांचं पीक फोफावलंय. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या प्रश्नचिन्ह टाकून गेले दोन दिवस दिल्या जात आहेत. वस्तुतः यात कोणतंही तथ्य नसून माझ्या उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या सर्व बातम्या निराधार आणि बिनबुडाच्या आहेत. सत्तेतल्या पदाची मला कुठलीही लालसा नाही. सत्तेतील राज्यातील सत्तेत कोणत्याही मंत्रिपदाच्या शर्यतीत मी नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट करतो. माझा लोकसभा मतदारसंघ आणि shivsena या पक्षासाठीच नेटाने काम करणार आहे. तर मुख्यमंत्रीपदासाठी चढाओढ सुरू असतानाच मावळमधील तरुणांनी एक अनोखं